धाराशिव जिल्ह्यातील जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेल्या भूम तालुक्यातील जोतिबाचीवाडी येथील ज्योतिबा देवाची मुख्य यात्रा चोवीस एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या यात्रेसाठी धाराशिव जिल्ह्यासह बीड, नगर जिल्ह्यातून हजारो भाविक गर्दी करतात. ह्या यात्रेला बावीस एप्रिलपासूनच सुरुवात होणार आहे. मात्र यात्रेचा मुख्य दिवस हा चोवीस एप्रिल असणार आहे. ज्योतिबा देवस्थान हे एक जागृत देवस्थान असल्याने परिसरातील व जिल्हा व जिल्ह्याबाहेरील भाविक देखील मोठ्या संख्येने यात्रेमध्ये गर्दी करतात.
मंदिराचे या ठिकाणी आपणास सूचित सांगण्यात येते की ज्योतिबा मंदिराची यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्योतिबा मंदिरा जोतिबाचीवाडी या ठिकाणी साजरी होत आहे. जोतिबाचीवाडी या गावाला नाव ज्योतिबा मंदिरावरूनच पडलेलं आहे आणि या गावचं वैशिष्ट्य म्हणजे हे गाव पूर्ण शाकाहारी आहे. गावामध्ये मांसाहार वगैरे केला जात नाही आणि या वर्षीची यात्राही यावर्षी चालू होणार आहे. उद्या दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी यात्रेनिमित्त देवाचं देवकार्य या ठिकाणी देवापाशी रात्री सायंकाळी सात वाजता सर्व गावकरी जमतात आणि वड्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवून सर्वजण सहभोजनाचा आनंद घेतात. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पौर्णिमे दिवशी गावातून सर्व देवाच्या सासनकाठ्या सर्व गावकरी आंबिली वगैरे घेऊन ज्योतिबाच्या मंदिराकडे येतात. ज्योतिबाला आपल्या नवसाप्रमाणे शेरणी वाटप, ज सासनकाठीची मिरवणूक पौर्णिमे दिवशी सर्व गावकरी लोक आनंदाने मंदिरासमोर येऊन साजरे करतात. आणि तिसऱ्या दिवशी जी मुख्य यात्रा असते, परगावची लोक भरपूर या ठिकाणी येतात आणि देवाचं दर्शन नवसाला पावणारा असा हा ज्योतिबा देव आहे अशी सर्व लोकांची श्रद्धा आहे. आणि मग त्या मुख्य यात्रेच्या दिवशी पहाटे देवाचे पालखीची मिरवणूक निघते, छबिना निघतो आणि सासनकाठेच्या गजरामध्ये देवाची मिरवणूक काढली जाते. सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. पंचवीस ते तीस हजार साधारणतः लोक या यात्रेसाठी जमतात. बीड जिल्ह्यातून, आसपासच्या गावातून सर्व लोक देवांच्या दर्शनासाठी या ज्योतिबाच्या मंदिरामध्ये येतात आणि आनंदाने देवाचं दर्शन घेतात. आणि शेवटी च्या पहाटे चार वाजता देवाची पालखीची मिरवणूक निघाल्यानंतर आरती होते देवाची आणि सर्वांना महाप्रसादही वाटप केला जातो. आणि त्या दिवशी पुन्हा दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी देवाचाही आणखी परत दुसऱ्या दिवशी छबिना मिरवला जातो आणि सर्व गावातील लोक सासनकाठ्या वगैरे घेऊन येतात. परत दुसऱ्या दिवशीसुद्धा देवाची पालखी काढली जाते आणि अशा पद्धतीनं त्या दिवशी संध्याकाळी यात्रेची सांगता होते. सर्व भाविक आनंदाने यात्रेमध्ये सहभागी होतात असं आमच्या या ज्योतिबा देवाच्या देवस्थानचं महात्म्य आहे. यावर्षी पण ज्योतिबाच्या मंदिराला सर्व भाविक भक्तांनी देणगी देऊन कलरचं काम केलेलं आहे. सर्व भाविक भक्त अगदी सढळ हाताने देवाच्या कामासाठी मदत करतात. सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारचं देवाचं कार्य पुढे चालून होत राहो हीच ज्योतिबाचरणी प्रार्थना करतो.